वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार मित्र हो, मी VAIBHAV KONDUSKAR. कोणत्याही कामाची सुरुवात करायची झाली तर आपण पहिला गणराजाला वंदन करून करतो. हे मी यासाठी सांगत आहे की आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत गणेश चतुर्थी याबद्दल माहिती. सर्वात पहिला आपण हे जाणून घेऊयात की गणेश चतुर्थी हा सण साजरा का केला जातो, याच्यामागे कोणती कारणे आहेत. स्वातंत्र्यापूर्वी भारतात स्वातंत्र्यासाठी अनेक चळवळी उभ्या राहिल्या. अनेक गट या चळवळीमधून स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होत होते. याच साऱ्या प्रयत्नांना हातभार म्हणून लोकमान्य टिळकांनी पुण्यातील शनिवार वाड्यात पहिला गणपती उत्सव आयोजित करून याची सुरुवात केली. हा गणपती उत्सव दहा दिवसाचा होता. या दहा दिवसात गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना एकत्र जमून विविध गोष्टींबद्दल चर्चा करता यायची. नव्या योजना आखायच्या असतील तर त्यासाठी सुद्धा वेळ आणि जागा उपलब्ध व्हायची. या सर्व भावनेतून, या हेतूनेच लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली. यानंतर आपण जाणून घेऊयात गणेश चतुर्थी म्हणजे काय. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण म्हणून साजरा केला जातो. गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून गणेश चतुर्थी हा सण साजरा केला जातो. या दिवशी पार्थिव गणेशाची स्थापना होते. गणपती ही विद्येची देवता मानली जाते. गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर होतात असं मानलं जातं. गणपती सण देशभरात विविध ठिकाणी साजरा केला जातो. गणपतीसमोर सामाजिक संदेश देणारे विविध प्रकारचे देखावे ही साजरे केले जातात. चला तर मग बघूया माझ्याच गावातील काही घरगुती देखावे.
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि.
माझ्याची पाहुणी, माझ्याची पाहुणी साजली माझ्याची पाहुणी.
दगडा धोंड्यामध्ये वाहुनी नदी माऊली आली. दगडा धोंड्यामध्ये वाहुनी नदी माऊली आली. लाटेवरती लाट उसळता वादळ.
मित्र हो, कसे वाटले देखावे? हे कोण्या मंडळाचे नाही बरं का, तर घरगुती देखावे आहेत. चला तर मग आता आपण पुढील माहिती जाणून घेऊयात. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया, असा हा गणपती. गणपतीची बरीच नावे आहेत, जसं की गणेश, गणपती, विनायक, वक्रतुंड, विघ्नहर्ता, लंबोदर, एकदंत, धूम्रकेतू आणि गजानन अशी विविध नावे आहेत. गणपतीच्या वडिलांचे नाव भगवान शिव, तर आईचे नाव पार्वती देवी आणि पत्नीचे नाव रिद्धी आणि सिद्धी. मुलांची नावे शुभ आणि लाभ. तर गणपतीचे निवासस्थान कैलास पर्वत. भारतात गणेशोत्सव जवळजवळ सर्वच राज्यात साजरा केला जातो. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू आणि गोवा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीला घरोघरी बाप्पांचे आगमन होते. कोणी दीड दिवस, कोणी पाच दिवस, कोणी सात दिवस, कोणी नऊ दिवस, तर कोणी अकरा दिवस गणपती बाप्पांची घरात प्रतिष्ठापना करून त्याची मनोभावी सेवा करतात. सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विविध रूपातील सुंदर मूर्ती बनवल्या जातात. गणपतीच्या भव्य मूर्ती आणि त्यासाठीची आरास हे सगळं म्हणजे भक्तांसाठी एक विशेष पर्वणीच असते. सार्वजनिक गणेशोत्सवात अनेक विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते, जसं की सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, विविध स्पर्धा यांचे आयोजन केले जाते. हा सण म्हणजे जणू एक ऐक्याचेच प्रतीक आहे. मित्र हो, या व्हिडिओच्या शेवटी मी एवढंच सांगेन की आपण इको फ्रेंडली उत्सवाचा संकल्प केला पाहिजे. जसं की गणेश मूर्ती आणताना प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी मातीच्या असाव्यात याची काळजी घ्या. मला आशा आहे या व्हिडिओद्वारे आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती मिळाली असेल. धन्यवाद.